नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम सोपी घरातल्या साहित्यातून बनणारी कटलेटची रेसिपी आपण बघत आहोत. ती झटकन पण होते आणि अगदी कमी तेलात मस्त टेस्टी अशी बनते. तर आजची आपली रेसिपी कुरमुरे आणि पालक यापासून बनणारी आहे. तर लगेच सुरुवात करूया रेसिपीला. एक मोठं भांडं भरून मी कुरमुरे घेतले आहेत आणि पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून छान नितळून घेतलेला आहे, त्याला अजिबात पाणी ठेवलेलं नाही आहे. हे कुरमुरे मी एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत आणि आपण जसे पोहे धुतो तसे कुरमुरे आपण याला धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ. पोह्यांमध्ये जसं थोडीशी माती कचरा निघतो तसंच कुरमुऱ्यांचं देखील खाली थोडीशी धूळ राहते, म्हणून मग एका मोठ्या भांड्यात टाकून आपण याला धुवून स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. कुरमुरे जास्त वेळ पाण्यात न ठेवता आपण लगेच त्याला असे भिजवून पिळून काढायचे आहेत दुसऱ्या भांड्यामध्ये. दुसरं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे कुरमुरे अशा पद्धतीने हातात घेऊन दाबून पाणी त्याचं काढून टाकून दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचे आहेत. काही ठिकाणी याला मुरमुरे म्हणतात, चिरमुरे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. अगदी पटकन होते ही रेसिपी, खूप साहित्य देखील लागत नाही आणि कमी तेलात छान मस्त अशी टेस्टी बनते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्यानंतर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्यानंतर लाईक करायचं विसरून जातं, तर आठवणीने लाईक करा. यामध्ये आपण आता भाज्या आणि मसाले टाकूया. सुरुवातीला चिरून घेतलेला पालक टाकत आहे. एक वाटी भरून पालक घेतलेला आहे मी. एक कांदा बारीक कापून त्यामध्ये टाकला आहे. कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे. एक चमचा भरून सफेद तीळ टाकलेले आहेत. दोन मिरच्यांचे बारीक तुकडे कापून टाकलेले आहेत. चमचाभर ठेचलेला लसूण आणि एक इंचाचा आलं आपण किसून यामध्ये टाकला आहे. कढीपत्ता मी बारीक कापून टाकला आहे. यामध्ये दहा बारा पानं टाकलेली आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकला आहे आणि दोन चमचे धनेपूड टाकून घेतली आहे आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील टाकली आहे. चवीपुरतं मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे. कुरमुऱ्यांना सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्या प्रमाणात आपण मीठ टाकायचं आहे. आणि सर्वाधी भाज्या कुरमुऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, चुरून चुरून मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजे मीठ टाकल्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि पालकला जे पाणी सुटेल त्यामध्ये कुरमुरे छान सॉफ्ट होतील. अशा पद्धतीने चुरून आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये आता दोन चमचे मी बेसन पीठ टाकून घेते आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे.
अर्ध लिंबू आपण यामध्ये पिळून घ्यायचा आहे किंवा एक चमचा चाट मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. याशिवाय तुम्ही तुम्हाला आवडत असतील ती कोणतीही पालेभाजी, एखाद कांद्याची पात किंवा मेथीची भाजीसुद्धा यामध्ये टाकू शकता. सुरुवातीला आपण हे सुके जिन्नसच आधी मळून घ्यायचे आहेत. गरज पडली तर दोन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. पीठ आपण हे छान असं भिजवून ठेवलेलं आहे. याला खूप वेळ भिजत ठेवायचं नाही. आपण गॅसवर फक्त मी पॅन तापत ठेवला आहे तेल टाकून आणि लगेच हाताला तेल लावून याचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आणि या कटलेटला तुम्ही तुमच्या आवडीचे शेप देऊन बनवून घ्यायचे आहेत. सिलेंडर शेप बनवू शकता, असे गोल बनवू शकता, आवडतील ते आकार देऊन आपण याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. बनवून झाल्यानंतर थोडेसे ते प्रेस करायचे आहेत, कारण आतपर्यंत ते सर्व पीठ आणि भाज्या आपलं शिजलं गेलं पाहिजे. त्यामुळे जास्त जाड न ठेवता थोडेसे असे चपटे करून घ्यायचे आहेत हाताने. अशा पद्धतीने मी सर्व कटलेट बनवून घेते. खूप जास्त मसाले न टाकता अगदी मोजक्या साहित्यात आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. हे आता आपण शॅलो फ्राय करून घेऊया. पसरट पॅन ठेवला आहे मी आणि त्यामध्ये फक्त त्यांची खालची साईड तेलामध्ये बुडेल इतपतच तेल टाकलेलं आहे. पाच ते सात मिनिटं एकदम लो टू मीडियम गॅसवर ठेवून आपण याला छान सर्व बाजूंनी फिरवून भाजून घ्यायचे आहेत, कारण आतमध्ये जे बेसन पीठ, तांदूळ पीठ आहे ते भाज्यांसोबत आपलं छान भाजलं गेलं पाहिजे, शिजलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपण ते खालची वरची बाजू त्याची आपण छान भाजून घ्यायची आहे. वरची बाजू सुकल्यानंतर मी सर्व कटलेट उलट करून घेतले आहेत आणि ते सुद्धा फिरवून फिरवून आपण त्याला सर्व बाजूनी भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी मस्त छान खरपूस भाजलेले आहेत.
मस्त रंग देखील छान आलेला आहे. उरलेले कटलेट देखील मी भाजून घेते. पूर्ण कटलेट होईपर्यंत गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. डिशमध्ये आपण काढून घेऊया. मस्त असे खुसखुशीत टेस्टी असे हे आपले घरच्या साहित्यात बनणारे कटलेट तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट्स करा. रेसिपी आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका. हिरव्या चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता. आपण मसाले वापरले आहेत असे सुद्धा खाऊ शकता. मस्त वरून खुसखुशीत आतून मऊ असे झालेले आहेत. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.